श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तरी बघा खूप छान असं नुकतीचे लाडू बनणार आहेत आता आपले. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे नुकती चुलीवर बनवलेली आहे. आणि क चार वाजता ब बसले मी बनवायला, तर किती आठ वाजले होते. तर नक्की बघा कशी यायली आहे काय नाही. बघा आपली चाचणी पण पूर्ण छान आली आहे आणि नुकती तर बघा खूप छान असे दाणेदार झाली आहे. आणि तुम्ही बनवलो का नाही कमेंटमध्ये सांग नक्की सांगा. आणि माझी पण नुकती आली आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असं छान छान मस्त गावाकडचे व्हिडिओ बघत राहा. तर बघा पूर्ण मी एकजीव करून घेत आहे पाक. आणि हे व्हिडिओ चुलीवरच्या नुकतीचा आहे, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा कसा आलाय का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडासा पाक उरलेला होता ते पण टाकून घेतले, म्हणजे चांगला असा मस्त मुरून घेत मुरून जाते नुकतीमध्ये. आणि पूर्ण एकजीव करून घेत आहे मी आता. तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. चुलीवर बनवलेली नुकती आहे हे. आणि चुलीवरचा स्वयंपाक म्हटलं तर सगळ्यांना आवडणाराच राहते आणि सगळ्यांना आवडतंयच. गॅसपेक्षा चुलीवरचा स्वयंपाक चव पण राहते आणि सगळ्यांना आवडते पण. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा चुलीवरच्या नुकतीचा. श्री स्वामी समर्थ सगळे हाय नमस्कार. चला तर मग बघा मी नुकती करत आहे चुलीवर एकदम छान. बघा किती मस्त पडायला लागले नुकती. मला कुणी नाही शिकवलं आणि लग्न झाल्यावर मी तर पुण्यालाच राहत होते आणि कुणी शिकवलं पण नाही. माझ्या आईनेच मला पुण्या म्हणजे पुण्याहून गावाकडं आल्यानंतर फोनवर सांगितली, मी त्या त्या प्रकारे केली आहे नुकती. म्हणजे ही पहिलीच वेळच नाही, असे भरपूर वेळच केले मी. पण बघा आता किती छान पण आईनं शिकवली आहे आणि ते पण फोनवरच जसं जसं सांगितली तसं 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 त्या त्या पद्धतीनं मी नुकती तयार केलेली आहे. आणि कमीत कमी किती वर्ष झाले असत्यानं सांगते तुम्हाला, हे माझी सासू मेल्यापासून म्हणजे मी करायला लागली, म्हणजे आईला विचारून. तर दोन हजार सोळाला काय तर सासू एक्सपायर झाले, मग त्याच्यानंतर मी नुकती शिकले बनवायला. तर कशी आली आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता लक्ष्म्याच्या वेळेस, परत दीपावलीच्या वेळेस असं वर्षातून दोन तीन बार तर करावंच लागतंय. तर एकदम छान मस्त आली आपली नुकती आता, खूपच छान आली आहे. एवढी छान नुकती आली आहे तर लाडू तर किती छान असते ना बघा आता. आणि गॅसवरच करते मी प्रत्येक वेळेस, पण दीपावलीची थोडी जास्त राहते आहे, त्यामुळं मी चुलीवर करून घेत आहे. आणि क लक्ष्म्याची काही जास्त राहत नाही, थोडंच फराळापुरतं करावं लागतं. आणि दीपावलीची नुकती भरपूर राहते, लाडू वगैरे, त्याच्यासाठी मी चुलीवर बनवून घेत आहे. आणि मोठी कढई असल्यानं खूप छान असा जाळ सगळीकडे जातोय आणि मस्त होते. आणि क चुलीवरच्या नुकतीची काहीतरी वेगळीच चव राहते. नुकतीचीच म्हणून नाही, प्रत्येक स्वयंपाकाची एक वेगळीच चव राहते चुलीवरची, चुलीवरच्या जेवणाची. तरी बघा खूपच छान यायला लागली आपली नुकती. आणि तुम्ही पण सांगा छान आल्या का नाही कमेंटमध्ये. आणि दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा किती मस्त यायला लागले. पण धूरच धूर आहे का ते सारखं सारखं वाऱ्यामुळं माझ्याकडं यायला लागलाय, त्याच्यामुळं थोडं डोळ्यामध्ये आग पडायला लागली आहे आणि त्याची वाफ पण लागायली आहे.
छान येईल का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा छान येईल का नाही नुकती, एकदम छान दाणेदार गोल किती मस्त आली आहे. आली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
बघा किती मस्त आली आहे, एकदम छान असं मस्त दाणेदार.
तरी आता आपल्याला लाडू बनवायचे तर मस्त असे छान लाडू बनवायचे.
आणखीन आपली एवढी नुकती राहिली आहे बनवायची, तर मी असंच थोडे थोडे करून बनवून घेत आहे.
तर मला काय नुकती येत नव्हती बरं का.
आणि धूर बी लागत आहे आणि ते जाळाची वाफ पण लागत आहे कढईच्या साईडनं.
तर आमच्या आईनं मला फोनवर सांगितली असं असं करायचं, तसं तसं करायचं, त्याच्यामुळं मला मी शिकले. नुसतं मोबाईलच्या फोनवर शिकले. मग आता छान मस्त नुकती यायला लागली मला. लाडू तर लय मस्त येते आता. नुकती एवढी छान आहे म्हणल्यावर लाडू तर किती छान असते ना. प्रत्येक वेळेस मी गॅसवरच नुकती करते, पण ह्या वेळेस मी चुलीवर करणार आहे. आणि केली केली पण चुलीवर आणि आली पण छान एकदम. येल्या का नाही दीदी, काहीतरी बोल.
येऊ लागली आहे.
हां, तू बी असंच करत जा.
हम्म.
हां, जरा झारी पोळायला लागली, त्याचे बारीक हे आहे, त्याच्यामुळं दांडा बारीक आहे. काय करावं, आम्हाला जर सासू असती तर नुकती बनवली असती.
बघा आता नुकती तर तळले आताच नुकती बनवून घेतली. आता शंकरपाळी करायला बघा कसे झाल्यात काय नाही नक्की. नुकती बघा किती छान झालेली आहे, किती मस्त गोल गोल बुंदी झाली आहे बघा. आणि आता इकडे शंकरपाळी करून घ्यायली. आता एवढे तळायचे राहिल्यात बाकी, एवढे तळले आणि आणखीन थोडे आहेत ते पण करायचे तर. आणि बघा लेर तर किती छान आलेली आहे शंकरपाळ्याला, खूप छान आल्यात हे, मस्त आल्यात, एकदम छान आल्यात. तर आणि बघूया एवढे तळून घेते आता, पटपट टाकते आता. तुम्ही काय काय केलं ते सांगा कमेंटमध्ये नक्की. शंकरपाळ्या, चिवडा काय काय बनवला होते. आणि सगळ्याला हॅपी दिवाळी, माझ्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता नुकती करून घेतली आहे. आता बघा चाचणी पण घेतली मी बनवून, थोडी थोडी करून असं चाचणी घेतलेली मी टाकून घेत आहे आणि मस्त प्रकारे असं हलवत आहे बघा, एकजीव करून घेत आहे सगळं. किती छान तर नुकती तर बघा किती मस्त झाली आहेत. तर आपले लाडू खूप छान येणार आहेत, म्हणजे बनणार आहेत आता. आता बनवूनच घ्यायचे आपल्याला लाडू आणि होता होईल तेवढं गरम गरम मस्त बनवून घेऊ लागते.
बघा कसे झाले का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये.
चाचणी पण बरोबर झाली आहे, जास्त पण होईल आणि आणि कमी पण होईल आणि एकदम बरोबर झाली आहे करेक्ट.
थोडी उरली होती पातेल्यात, म्हणलं सगळी टाकून घेवं, परत ठेवलं की आणि साखर बनते त्याची, त्याच्यासाठी मी होती तेवढी सगळी ओतून घेतली आहे. परत थोडं आणि एकजीव करून घेते सगळं. सगळीकडं असं साखर लागाव लागावं म्हणजे पिऊन घेते ते नुकती, त्याच्यामुळं सगळीकडं हलवलं की मग असं छान प्रकारे मस्त सगळे लाडू एकसारखे येतात.
हे आपली नुकती आदलीची आहे बरं.
नाहीतर मग कुणीकडं नुकती जर राहिली तर पाक नाही टाकला तर मग परत आणि सपक लाडू बनतात. त्याच्यामुळं सगळं एकजीव करून घेतले की आपले लाडू असं छान प्रकारे मस्त ब बनतात. तर आपली चाचणी बी बरोबर आली आहे, पुढं बी जाईल आणि मागं बी जाईल आणि बरोबर आली आहे.
आता थोडं.
आणि हे बघा मी लाडू पण तयार करून घेतले आहे, किती छान लाडू बनल्यात बघा. आणि जास्त साखर टाकली की मग थोडे दिवस जास्त दिवस राहू शकते, साखर कमी पडली तर मग, आणि साखर थोडी जास्त झाली तरच छान लय दिवस टिकतात लाडू. आणि मला जसे पाहिजे होते तसेच मी बनवले आहे आणि तसेच आले आहेत लाडू. आता पूर्ण लाडू दीदीनं मी बनवला, तर आमचे दोघीचे बी हात चिकट झाल्यामुळं आम्ही ते लाडू बनवते वेळेसचा व्हिडिओ नाही घेतला, डायरेक्ट बनवलेलाच डब्यात भरती वेळेसचा दाखवत आहे तुम्हाला. एक सुद्धा नुकती बाजूला नाही राहिली, सगळ्या नुकतीचे लाडू बनवून घेतला आम्ही, एक सुद्धा खुली नुकती ठेवलं नाही. आणि लाडू तर बघा आपले खूप छान आल्या, तर तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा आल्यात का नाही आल्यात. आता एक एक करून सगळं पूर्ण लाडू हळू पद्धतीने मी भरून घेत आहे डब्यामध्ये. हे बघा झाले, आता थोडे राहिले आता.
हे झाला लास्ट लाडू होता. पूर्ण लाडू आई आणखीन एक आहे तिकडंच. मला वाटलं झाल्यात काय की, पण माझ्या साईडला आणखीन एक ताटली होती, ते पण लाडू मी भरून घेत आहे. तर आपला पूर्ण डब्बा भरलेला आहे बघा. दिसायला तर नुकती थोडी दिसायला ती, पण भरपूर होती, म्हणजे दोन शेराची होती नुकती. आणि आपले लाडू पण भरपूर झाले. आता डब्बा पूर्ण भरलेला आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि आमच्या गावाकडचे छान छान व्हिडिओ मस्त बघत राहावा. आणि लाडू आल्यात का नाही सांगा कमेंटमध्ये. बाय सगळ्यांना.